मॅडम काय म्हणतात मॅडम म्हणतात डिलिव्हरीच्या बाया कशा जातात त्यांना किती त्रास होतो काल मॅडमची गाडी अडवली मॅडमला किती त्रास होतो काल मराठा आम्हाला पाणी प्यायला भेटायला हे लोक गाडी इथं पार्किंग पूर्ण तर तुम्ही म्हणता आमचं जेवण आमचं जेवण आढळलं तुम्ही डॉक्टर भोसले ना सगळं जेवण आणलंय वाशीच्या पुढं जेवण आढळलं आमचं आमची गाडी आढवली छोट आणि मॅडम म्हणतात हल्ला क्रास व्हायला तरी पण आणि तरी पण महाराष्ट्रातील सर्व मराठा समाजाला आवाहन करतो महाराष्ट्रातील हे आता खोटं बोलतायत बनल्या नाही त्या असो ऐका ना ऐका तरी पण सगळ्या मराठा बांधवाला सांगतो